चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही आनंदाची वार्ता पण सोबत थोडीशी चिंता वाढवणारी. होय मित्रांनो, हवामान खात्याकडून सर्वात महत्त्वाचा या ठिकाणी इशारा आला आहे की आता आजपासून राज्यातील या भागात आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता दिसत आहे. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची आनंदाची वार्ता, परंतु थोडीशी चिंता वाढवणारी की आजपासून राज्यातील या जिल्ह्यात आपल्याला जोरदार ते अति जोरदार पाऊस या ठिकाणी दिसणार आहे. परंतु असे कोणते ते जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यात आजपासून आपल्याला जोरदार ते अतिजोरदार या ठिकाणी पाऊस दिसणार आहे आणि ज्या जिल्ह्यात आजपासून जोरदार ते अतिजोरदार पाऊस या ठिकाणी कोसळणार आहे त्या जिल्ह्यांमध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आहे अथवा नाही? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना हात जोडून मनापासून कळकळीची विनंती या ठिकाणी करतो. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्यायलाच हवं, ज्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ तर सातत्यानं मिळतच राहतो, पण त्याचबरोबर आम्हाला सुद्धा नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी या ठिकाणी प्रोत्साहन मिळत राहते. यामुळे सामान्य कास्तकार बांधवांना मनापासून एकच कळकळीची विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच.
तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची लाख मोलाची अपडेट, ज्या अपडेटने आपल्याला आनंद तर मिळणार आहे परंतु त्यासोबत थोडीशी चिंता आणि टेन्शन वाढणार आहे. पण लक्षात घ्या, आनंद एवढा जास्त आहे की टेन्शन एवढं घ्यायची गरज नाही, परंतु सावधान मात्र राहायचे, कारण आजपासून राज्यातील या जिल्ह्यात मुसळधार पाऊस हा सुरू होणार आहे, ज्याच्यामुळे ओढ्या नाल्यांना या ठिकाणी महापूर येण्याची शक्यता आहे. आणि ज्या कास्तकार बांधवाचं शेत हे ओढा किंवा नाला क्रॉस करून पलीकडे आहे त्यांच्यासाठी थोडी चिंता वाढू शकते की अचानक पाऊस जर जास्त झाला तर ओढ्याला नाल्याला पूर येऊ शकतो. त्यामुळं आपण एकतर त्या ठिकाणी पल्ल्याड राहा, नाहीतर अलीकडे राहा. या ठिकाणी आपण जीव धोक्यात घालून ओढा अथवा नाला क्रॉस करू नका, कारण अचानक कुठे किती प्रमाणात पाऊस होणार हे सांगता येत नाही आणि मुसळधार पावसाची शक्यता असल्यामुळे ओढ्या नाल्याला अचानक पूर येऊ शकतो, ज्यामुळे जीवावर बेतू शकते. बस एवढं टेन्शन आहे, बाकी टेन्शन घ्यायची गरज नाही. पण आता खास करून सांगतो की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस आजपासून सुरू होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर लक्षात घेतली तर बंगालच्या उपसागरामध्ये दक्षिणेकडे आपल्याला अनुकूल परिस्थिती निर्माण होताना दिसत आहे. त्याचबरोबर अरबी समुद्रात सुद्धा अनुकूल परिस्थिती निर्माण होताना दिसत आहे. दोन्ही साईडनं ढगांचा ताफा हा महाराष्ट्राकडे आगेकूच करणार आहे. याच्यामुळं हा ढगांचा ताफा महाराष्ट्रावरती बरसणार आहे. आपण जर बघितलं तर बंगालच्या उपसागरातून येणारा ढगांचा ताफा पूर्व विदर्भ, दक्षिण विदर्भ व त्याचबरोबर मराठवाड्याचा दक्षिण भाग इथं आपल्याला जोरदार ते अतिजोरदार पाऊस आजपासून देणार आहे. तर आपण अरबी समुद्राकडे बघितलं तर अरबी समुद्राकडून म्हणजे पश्चिमेकडून येणारा ढगांचा ताफा कोकणातील दक्षिण भाग आणि दक्षिण महाराष्ट्र म्हणजे जिथं सांगली सोलापूर भाग आहे इथं जोरदार पाऊस देणार आहे. आता तुम्हाला समजावून सांगतो की आजपासून राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस सुरू होणार आहे. आजपासून जर आपण विचार केला पूर्व विदर्भाचा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस होणार आहे. त्याचबरोबर यवतमाळ इथंही अतिजोरदार पाऊस होणार आहे. त्यानंतर आपण जर बघितलं मराठवाड्यामध्ये तर इथं बघा मित्रांनो, परभणी, नांदेड, हिंगोली आणि त्यासोबत या ठिकाणी लातूर व धाराशिव या 5 जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर दक्षिण महाराष्ट्राकडे आले तर या ठिकाणी कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस दिसणार आहे. काही ठिकाणी अतिजोरदार पण होऊ शकतो. त्यानंतर दक्षिण कोकणामध्ये अतिमुसळधार पाऊस सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या 3 जिल्ह्यात होताना दिसू शकतो. शिवाय पुणे आणि अहिल्यानगरचा घाटमाथ्याचा एरिया इथं सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस होऊ शकतो. बाकी इतर असणाऱ्या विभागांचा, जिल्ह्यांचा विचार केला तर तिथं पण पाऊस सुरू होणार आहे, पण हलक्या ते मध्यम स्वरूपाचा असणार आहे आणि दक्षिणेकडून उत्तरेकडे पाऊस जाणार आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस हा आपल्याला उद्यापासून किंवा परवापासून या ठिकाणी दिसू शकतो, एवढं मात्र लक्षात घ्या. पण कृपया विनंती करतो की जीव धोक्यात घालून शेतातली कामं करू नका, कारण जीव एकदाच येतो ना, आपला जीव आपल्यापेक्षा आपल्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, एवढीच कळकळीची या ठिकाणी आपणास विनंती. तर ही होती चेतावणी वजा या ठिकाणी असणारी सूचक माहिती की आजपासून राज्यातील या भागात जोरदार ते अतिजोरदार पाऊस सुरू होणार आहे. या भागात आपण निवास करत असाल तर थोडं आपण त्या ठिकाणी शेतातली कामं करत असताना, ओढे नाले क्रॉस करत असताना काळजीपूर्वक करा, एवढी आपणास विनंती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने या ठिकाणी मिळतच राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. आजच्या व्हिडिओत पुन्हा एकदा खूप खूप आभार.